तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हे बघा, आपण आज चाललो आहोत टाकेद येथे महाशिवरात्रीनिमित्त मित्रांनो. तर आपल्या पाठीमागे अश्विनी पण आहे, तिचा भाऊ पण आलेला आहे. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ सर्वतीर्थ टाकेद तिथल्या शिवरात्रीचा तुम्हाला बघायला भेटणार आहे. व्हिडिओ छान होणार आहे, शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मॅडम बोरं पण खाऊ राहिले जाता जाता रस्त्याने. तर आपण बांबळीवाडीला गाडी लावून बहिणीच्या सोबत, बहिणीची मुलं आहेत त्यांच्यासोबत आपण चाललो आहोत सर्वतीर्थ टाकेद तिथे. फायनली आपण मित्रांनो टाकेद गावात येऊन पोहोचलो. बघा किती गर्दी आहे गाड्यांची, अजून माणसांची गर्दी तर इथं नाही आहे. पुढं गेल्यानंतर नक्कीच आपल्याला माणसाची खूप गर्दी दिसणार आहे. बघा भरपूर गाडीमधनं आताशी लोक येऊ राहिलेत. थोड्याच वेळामध्ये गर्दी होईल. बघा बॅरिगेटच्या आतमध्ये गाड्यांना एंटर नाही, तिथून आपण पायी पायी चाललेलो. तर रस्त्याने काही लोक दर्शनासाठी चाललेत, तर काही वापस येऊ राहिले. ते बघा छोटे छोटे मुलं खेळणी घेऊन चाललेत. हे बघा इथं आमचे गाववाले ते वापस जाऊन आले. तर इथं मित्र आमचे मित्र मयूर परदेशी भेटले मित्रांनो, त्यांची इथं पार्किंग आहे. तिथनं समोर जाता जाता आपली सोनी दिदी भेटली, त्यांची खरेदी झाली होती वर्षाची, काहीतरी टप घ्यायची होती, त्यांना भेटून मग पुढून निघालो आपण. हे बघा द्राक्षे शंभरला दीड किलो. तर फायनली आपण मेन बॅरिकेडच्या मधनं तीर्थाच्या मेन रस्त्याला चाललेलो आहे. बघा दीक्षांत त्या समोर चालले. तर भरपूर सारी दुकानं आहेत मित्रांनो, इथून खूप सारी गर्दी चालू झाली आपल्याला. तर आपले मयूर महेश आलाय, आजी आहे त्याच्यासोबत, त्यांनी कलिंगड आणलं होतं. तर त्यांना म्हणलं दे थोडं कलिंगड, खूप तहान लागली होती. मस्तपैकी त्यांनी पण आपल्याला कलिंगड दिलं. ते कलिंगड खात खात मग आपण रस्त्याने चाललो होतो मित्रांनो. बघा अश्विनी पण कलिंगड खाते. सर्वच आपली ताई होती, बहीण आहे माझी, जी दोन मुलं, असे आम्ही ग्रुपने चालू आहे शिवरात्र फिरायला मित्रांनो. तर बघू, हे बघा रस्त्याने खूप सारे घोडे होते मित्रांनो, छोट्या छोट्या मुलांसाठी मोठं घोडे आहे, खूप भारी बनवलेले डिझाईन वगैरे खूप सुंदर आहे मित्रांनो. इथं रस्त्याच्या दोन्ही साईडनं खूप घोडे होते मित्रांनो, छोट्या छोट्या मुलांचे खेळणी विकायला होते. यात्रा म्हणले की हे सर्व गोष्टी आल्याच. बघा इथं आपल्या असे टोप आहे, कपडे सर्वच यात्रेमध्ये विकायला तिथं, चपलं विपलं असा बाजार बघत बघत आपण तीर्थाच्या दिशेने चाललोय मित्रांनो. आता तीर्थाकडे जाताना गर्दी बघितली असेल तुम्ही, हे बघा समोर खूप म्हणजे खूपच गर्दी आहे मित्रांनो.
आता या गर्दीमधून आपण पुढे जाणार आहोत रस्ता काढत काढत. तर चला बघू किती उशीर लागतोय. बघा इकडे मध्ये यात्रा भरली, इकडे दुकान आहेत सगळे, समोर रहाट आहे पाळणं. आपण अगोदर मंदिराकडे जाऊन येऊ, मग तिकडे दुकानामध्ये फिरायला जाणार आहोत. हे बघा मंदिराकडे जाताना असणार ही गर्दी आहे मित्रांनो, जाम गर्दी होती. बारीक पोरांचे खेळणे, फुगे. या शिवरात्र म्हणली तर इथल्या आसपासच्या लोकांचं ही एक यात्राच आहे मित्रांनो. तेव्हा भरपूर सारी गर्दी असते आणि भरपूर सारे श्रद्धास्थान असल्यामुळे भरपूर सारे भा भाविक इथं सर्व तीर्थामध्ये आंघोळ करण्यासाठी येतात मित्रांनो. बघा आता तुम्हाला गर्दी दाखवतो. आपण मेन गेट आहे तीर्थाचा, ते गेट जवळ आलेलो आहे. या गेटमधनं मध्ये जायचं आपल्याला. भरपूर सारे मित्र पण आपल्याला इकडे भेटतात मित्रांनो. बघा आता इथनं मध्ये गेट आहे बघा, इकडे या गेटने रांग लावून आपल्याला मध्ये जावं लागले. बघा आसपास ना नारळाचे दुकानात, प्रसादाचे दुकानात. तर चला जाऊयात मध्ये. मध्ये आल्यानंतर बघतोय तर काय खूप सारी गर्दी आहे मित्रांनो. बघा पाय ठेवायला जागा नाही, इतकी सारी गर्दी. ह्या गर्दीमधून आता आपल्याला पुढं मंदिराचं काही दर्शन होणार नाही, तीर्थ बघायचं आहे. बघा हे एक मंदिर आहे इथं, जे इथले स्वामी होते त्यांचं मंदिर आहे इथं. भरपूर सारी मंदिर आहेत मित्रांनो. इकडं रामाचं मंदिर आहे, प्रभू श्री रामाचं मंदिर आहे आणि महादेवाचं पण मंदिर आहे. तर या मंदिराचा इथं सांगायचं ठरलं मित्रांनो, तर जेव्हा माता सीताचं अपहरण रावणाने केलं होतं मित्रांनो, अशी आख्यायिका ऐकली जाते. तर जेव्हा रावण सीतेला आपल्या विमानातून वरतून घेऊन चालला होता तेव्हा जटायू पक्षी यांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला होता मित्रांनो. तर जटायू आणि रावण यांचं जे युद्ध झालं तेव्हा जटायूने इथं आपला प्राण सोडला होता मित्रांनो. त्याचा तो पाणी देण्यासाठी प्रभू श्रीरामाने इथं रामाने इथं बाण मारले होतं. त्या सर्व तीर्थ इथे एकत्र बोलवले होते, त्यामुळे इथं सर्व तीर्थ असं नाव पडलं मित्रांनो. हे बघा इथं महादेवाची पिंड आहे, मंदिर आहे आणि समोर जटायू मंदिर आहे मित्रांनो. हे बघा जटायू पक्षाचे इथं स्टॅच्यू पण बनवलेलं आहे आणि इकडे ह्या साईडला मंदिर आहे रामाचं. तर चला तीर्थाकडे जाऊयात. बघा जटायूची सु सुंदर अशी मूर्ती आणि हे मेन तीर्थ आहे मित्रांनो, जिथं सर्व तीर्थांचं पाणी येतं. आणि इथं समोर हे भक्तराज जटायूचं मंदिर आहे. इथं पण खूप गर्दी असल्यामुळे आपण काही व्हिडिओ आतमध्ये जाऊ शकत नाही बनवायला मित्रांनो. तर इथं भरपूर भरपूर सारं बेल विकायला आणि समोर प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे मित्रांनो. तर चला तीर्थाकडे असणारी गर्दी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तीर्थाकडे भरपूर प्रमाणात गर्दी आहे मित्रांनो. हे बघा, खूप म्हणजे खूप गर्दी आहे मित्रांनो आणि पाणी पण खूप कमी. अगोदर मित्रांनो इथे दोन तीर्थ होते, आता सध्या एकच तीर्थ मोठं बनवलेलं आहे. आणि जो मेन तीर्थ होतं त्याच्यामध्ये आपल्या बॅरिकेड लावले, त्याच्यामुळे आतमध्ये जाण्यास प्रवेश बंदी आहे. हे बघा, भरपूर सारे भक्तगण भाविक आपली आंघोळ करत होते, काही हातपाय धुत होते. त्या सर्व तीर्थ टाकीचं हे तीर्थ आहे मित्रांनो. बघा, इथं प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे. ही भक्तराज जटायूची मूर्ती आहे, स्टॅच्यू खूप. तर मित्रांनो फायनली आपल्या पाठीमागे बघू शकता तुम्ही किती भक्त आहेत मित्रांनो. तर असं ह्या टाकीच्या शिवरात्रीला कोण कोण आलेले मित्रांनो नक्की कॉमेंट करा मित्रांनो. आणि आपला व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. चला अजून आपल्याला भरपूर फिरायचं आहे बघा. आपण फायनली
काय घ्यायचे?
आता थोडंसं बाजारामध्ये आलो होतो फिरायला. बघा शिवरात्री म्हटली टाकी म्हणलं की तिथे खजूर खूप फेमस आहे मित्रांनो. बघा कवटाची फळं, कौट भरपूर प्रमाणामध्ये इथं बाजार भरलेला आहे यात्रा. तर या यात्रेमध्ये आपण जरासं फेरफटका मारायला जाऊ. या इथं भजनी मंडळ होतं, त्यांचं चाललं होतं भजन, ते बघून आपण फायनली पुढे निघालो. बघा इकडे एवढे जी यात्रा आहे याच्यामध्ये आपल्याला शिरायचं ह्या तंबूरमध्ये संपूर्ण यामध्ये दुकान येते. त्या दुकानांमधून आपल्याला काही खरेदी करायची असेल तर ते बघू आणि फिरायचं मित्रांनो. अजून आपल्याला रहाटांकडे जायचं, पाळणाकडे. खूपच मोठी अशी यात्रा असते ह्या परिसराची. या परिसरामध्ये ही टाकीच्या सर्व ज्या वाड्यात त्यांची मिळून यात्रा असते. बघा बासरी असेल, बारीक पोरांची खेळणं असेल, छोटी छोटी मुलं ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वच या यात्रेला लोक येतात मित्रांनो. ते बघा भरपूर खेळणी आहेत, महिला मंडळांचं साहित्य आहे. इथे मित्र आपले आपले मित्र भेटले होते. हे बघा छोट्या मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी इथं ट्रेन पण आहे मित्रांनो. इकडे पाळण्याकडं आपण आलो होतो तर आपली पूर्व ते पण यात्रेसाठी आले होते, आपले चुलत भावाची मुली, ते पण आपल्याला इथे भेटल्या. दादूंनी तिला उचलून घेतलं. तर बघा छोट्या छोट्या मुलांसाठी म्हटलं तर हे राहट आहेत मोठ्यांसाठी, छोट्यांसाठी अशा ट्रेन आहेत मित्रांनो. हे बघा झुक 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 अगिन गाडी. त्यानंतर हे अशी त्यांना छोट्या छोट्या गाड्यात हे आनंद वेगळा असतो मित्रांनो शिवरात्रीच्या. बघा अशा रबर बॉल याच्यावरून उड्या मारण्या असतील, पाळणे बघायचं असेल तर आपण काही आता राटांमध्ये बसणार नाही आहोत मित्रांनो. आमच्यामध्ये सर्वच बोलत नाही, आपल्याला बसायचं नाही, मग आपण पण बसलेलो नाही. हे बघा रहाट होडी असेल. तर चला व्हिडिओ बघा तुम्ही. हे बघा छोटा भीम.
छोट्या छोट्या गाड्यात आणि समोर मोदका कुवा पण आहे मित्रांनो. हे बघा मोठा राट आहे, ह्या समोर इथं मोदका कुवा आहे मित्रांनो. ते मोदका कुवा तुम्हाला माहितीच असेल मित्रांनो. हे बघा खूप भारी असं राहटं फिरतो उंचच्या उंच ही होडी, यात पण खूप मजा येते मित्रांनो. तर चला फायनली खूप ऊन लागलं होतं, त्याच्यामुळे म्हणलं जरा थंड थंड ऊसाचा रस घेतला मित्रांनो. आपल्या स्प्राईट याच्यापेक्षा आपला ऊसाचा खूप छान असतो. तर चला या मित्रांनो ऊसाचा रस पिऊन थोडंसं आपल्या घशाला ओलावा भेटेल. नक्कीच ऊसाचा रस पिऊन आपण पुन्हा एकदा निघालो दुकानं बघण्यासाठी, खरेदी करण्यासाठी. बघा इथे भरपूर सारे गॉगल, छोटे छोटे मुलांचे जे सी बी, ट्रॅक्टर, छोट्या छोट्या गाड्या, बाहुल्या यांची स्टॉल आहेत मित्रांनो. बघा कृष्णा शेल हे तुम्ही प्रत्येक यात्रेमध्ये बघत असाल. कोणती वस्तू घ्या फक्त शंभर रुपये. खूप साऱ्या इथे यात्रा म्हटली की खूप साऱ्या वस्तू आपल्याला भेटतील. तर चला म्हटलं आपण पण काहीतरी खरेदी करायला पाहिजे, तर आपण पण खरेदी करायला निघालो मित्रांनो. भरपूर सारी गर्दी, आपली छोटी छोटी खरेदी चालू होती. तर बघा पुन्हा एकदा उन्हात फिरून झाल्यानंतर आमचा भाचा बोलतोय मामा आपल्याला गोळाच खायचा आहे. मग पुन्हा एकदा गोळा पण घेतला आम्ही, असं गोळा घेतला. गोळ्याला दादाकडे पण खूप गर्दी होती, मस्तपैकी गोळा बनत होता बर्फाचा. एका बर्फाची अशी लादी ठेवून हा गोळा खाण्याची मजा खूप वेगळी मित्रांनो. बघा होठ लाल होता संपूर्ण. बघा अश्विनी कशी लपते व्हिडिओ काढायला. तर चला गोळा खाऊन घेऊया मित्रांनो आपण, आपला पण गोळा तयार आहे. बघ गोळा बनवलाय, गोळा खाऊन घेऊ मस्तपैकी होत लाल होतील. बघा ही आमची टीम आहे सर्व, बहीण, बहिणीची दोन मुलं, ती आत्यांची मुलगी. तर चला घेऊयात आपण पण गोळा खाऊन. त्यानंतर आपण आलो म्हटलं चला शंभर रुपयाला चप्पल घेऊ आपण, घरी चप्पल वापरा. मॅडम म्हणते हा ही चप्पल मला नाही आवडली, चप्पल काही आवडली नाही, परंतु एक चप्पल आपण घरी वापरायला घेतली मित्रांनो.
घ्यायचे का? मग चल, मी शंभर रुपये दे तुम्हाला.
या शिवरात्रीमध्ये खूप साऱ्या चपला सगळीच दुकान असतात मित्रांनो.
ओके.
बघ इकडं आपण आलो ना, बघा चप्पल घेतली. इकडं भाजी मार्केट आहे, इथे आपण लसूण पण घेतला मित्रांनो, साठ रुपये किलो, दोन किलो लसूण घेतला बांधून अश्विनीने.
राजूला काय म्हणतो ना,
त्यानंतर मग या बघा लसूणवाले दादा आपले राजूरचेच आहेत. त्यांचं कलिंगड, भरपूर साऱ्या
इथे थोड्या वेळ सावलीला आराम करा.
इकडं भाजीपाला आहे, टप असतील, सर्वच गोष्टी आपल्याला इकडं. इकडं मित्रांनो म्हणशील हा बैल काय, हे बैल बाजार नाही तर मित्रांनो ही एक परंपरा आहे.
बैलगाड्या घेऊन आलात
टाकेद यात्रा म्हटली शिवरात्री, आसपासच्या गावची लोकं पहिले गाड्या नव्हत्या आपल्याकडे, तेव्हा बैलगाड्या घेऊन यायचे.
बैलांची.
तेव्हा अशा ही बैलगाड्यांची परंपरा अजून आहे. हे आपले बारीक करटुले मित्र आपले यांचे बैल होते. आपला ज्ञानेश्वर भाऊचं पण गाडी आली होती. तेव्हा त्यानंतर मस्तपैकी तवे असतील, खेळणं असेल हे बघत बघत आपण आता बराचसा उशीर झाला होता, तर घरी त्या दिशेने निघालो मित्रांनो बघा. तर चला मित्रांनो, आता हा बाजार बघत बघत घरी चाललो होतो, त्याच रस्त्यामधनं बघा त्या बाबांची सुंदर अशी देखणी गाडी. रस्त्यामधनं वाट काढत काढत बाबा निघाले आजीला घेऊन गाडीमध्ये. शिवरात्रीला आले होते. ते बघा हे खेळणी, बारीक बारीक पोरांचे खेळणी, छोटे छोटे खेळणी, बॉल. आमच्या वेळेस पण हे बॉल असायचे मित्रांनो, असे स्ट्रेचेबल असतात ते, खूप भारी असतात मित्रांनो.
दोन मिनिटात करून टाकेल तो.
तर हे बघत बघत आता आपण निघालो फायनली घराच्या दिशेने. तर आपण चला रस्त्याच्या बाजूला काय काय दुकानं होते ते तुम्हाला मागाशी घाई घाई दाखवलं होतं. आता थोडंसं पुन्हा एकदा ती दुकानं दाखवतो मित्रांनो. शिवरात्री म्हणली का खूप सारी इकडची गर्दी असते. आज, उद्या आणि परवा अशा तीन दिवस ही टाकेदची महाशिवरात्र असते मित्रांनो. आणि खूप आपण कॉलेजला पण येत होतो. ते बघा हे टप आहेत, हे छोट्या छोट्या खेळणी असतील, पाणी बॉटल खूप दहा रुपयाला.
तर दोन मिनिटात फोडून टाकेल. हार.
ही जोळी आहे. अनेक वस्तू आपल्याला इथं बघायला भेटतील मित्रांनो.
त्याला मसाला वाटायचा काय करायचं?
तर हे बघा हा कंद आहे मित्रांनो, याला रामकंद असे म्हणतात.
जाते पाटे वाटे.
ते खाल्ल्याने खूप भारी शरीराला गारवा भेटतो. हे बघा छोट्या छोट्या मुलांच्या चपला असतील, भोंगे असतील, गाड्या, या बघा थार गाड्यात मित्रांनो.
बैलगाड्या घेऊन आला.
आणि इथे मित्रांनो हे बघा मसाला वाटण्यासाठी छोटे दगडाचे बनवले वरवटे पाटे मित्रांनो जाते इथं वरवटा पाटा उभा केलेला आहे, चटया. प्रत्येक गोष्ट तुम्हाला जी हवी आहे ती आपल्याला भेटेल मित्रांनो. बघा फायनली आपण घरी निघालो, बघा रस्त्याने चाललो आपण, बहिणीकडे गाडी लावली तर बहिणीच्या घरी तिकडेच चाललो आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, फायनली आपण घरी येऊन पोहोचले. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. चलतं मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुन्हा, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या मित्रांनो.